येवल्यात राष्ट्रवादी युवक काँग्रेसची विचार मंथन व आढावा बैठक. अनेक प्रकारच्या विषयांवर विचारमंथन. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी युवक काँग्रेसची विचार मंथन व आढावा बैठक येवला येथे पार पडली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या पाठीमागे आपण का राहायचं याबाबत सर्वांना मार्गदर्शन करण्यात आलं. या बैठकीत शेतकऱ्यांवर होणारे अन्याय म्हणजेच कांदा निर्यात बंदी असेल, वाढलेली महागाई असेल, त्याचबरोबर मांजरपाड्याच्या प्रकल्पामध्ये लोकांची कशी फसवणूक होते याबाबतचा विषय असेल, समाजा समाजामधला निर्माण होणारा तेढ तसेच तरुणांना बेरोजगारी विषय अशा अनेक प्रकारच्या विषयांवर विचारमंथन करण्यात आलं. देशाच्या विविध महत्त्वाच्या विषयांवर विचारमंथन करण्यासाठी सर्व तरुणांनी एकत्र येणं गरजेचं आहे व शरदचंद्रजी पवार साहेब यांचे हात मजबूत करण्यासाठी तयारी करावी, यासाठी आम्ही या बैठकीचं आयोजन येवल्यात केलं. सर्वसामान्य माणसांच्या सरकार करत असलेल्या फसव्या योजना जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, त्याशिवाय या मनुवादी सरकारला आपण खाली आणू शकत नाही, अशी माहिती जिल्हा अध्यक्ष शामराव हिरे यांनी दिली. यावेळी ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, युवा नेते शाहू शिंदे, भास्कर भगरे, दीपक लाठे, योगेश सोनावणे, साईनाथ मढवई आदींसह नेते पदाधिकारी उपस्थित होते. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
येवला येथे शासकीय विश्रामगृहात युवकांची एक छोट्याखानी विचारमंथन बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी येवल्यामधून सगळे प्रमुख उपस्थित राहिलेत. माननीय पक्षाध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतराव पाटील साहेब, युवकांचे प्रदेशचे अध्यक्ष माननीय महबूबभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली हा जिल्हा दौरा चालू केलेला आहे. यामध्ये <clears throat> येवल्यामध्ये असलेले माणिकभाऊ शिंदे असतील, शाहू शिंदे असतील, या सर्व नेत्यांनी आणि युवकांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आज इथं येऊन पवारसाहेबांचा मागं जायचं का नेमकं हा विषय घेऊन आम्ही सगळ्यांकडे जात आहोत. पवारसाहेब का? तर आज जो चर्चा आणि विचारमंथन झालं त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आम्ही घेतला आहे तो घेतला आहे की शेतकऱ्यांवर होणारे अन्याय. आता जी काही निर्यातबंदी कांद्याची केली त्याच्यामध्ये 8 दिवसामध्ये साधारणतः 1500 कोटीचं शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान, मांजरपाड्यासारखा जो काही प्रकल्प, जो फसवा प्रकल्प आहे त्या प्रकल्पाच्या नावाखाली लोकांना कसं वेड्यात काढलं जातं आहे हा एक विषय, वाढलेली महागाई मग ती पेट्रोल डिझेल गॅस यासारखे विषय असतील, शेतकऱ्यांवर लादलेलं GSTसारखा जुजबी कर असेल, आणि तरुणांना जे बेरोजगार केलेले आहेत, जे काही वर्षाखाटी केंद्र सरकारने सांगितलेल्या नोकऱ्या होत्या त्या तर दूरच राहिल्या, परंतु शिक्षणाच्या माध्यमातून जिल्हा परिषदेसारख्या होणाऱ्या बंद होणाऱ्या शाळा आणि आपसाआपसामध्ये ज्या समाजामध्ये तेढ निर्माण केला जातोय, मग तो हिंदू मुस्लिम असेल, तो OBC असेल, यासारख्या टोकाच्या भूमिका घेऊन आणि विकासाची माध्यमं मागं ठेवली जात आहेत, विकासावरती बोलण्याचं हे सरकार टाळत आहेत. ह्या गोष्टी जर जनतेच्या आणि समाजाच्या, मग ते अल्पसंख्याक असतील, OBC असतील, शेतकरी असतील, ह्या लोकांना सांगितल्या नाही, त्यांच्या तळागाळापर्यंत ह्या लोकांपर्यंत त्या पोचवल्या नाहीत, तर नेमकं चाललंय काय या सरकारचं आणि या समाजाचं हे आपल्याला कळणार नाही. या माध्यमातून आम्ही एकत्र येऊन या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करून मंथन करण्याचं ठरवलं आणि त्याची सुरुवात येवल्यापासून केलेली आहे. मित्रांनो, या मीडियाच्याही माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो का आपण आपल्या सभोवताली काय चाललं हे जोपर्यंत बघणार नाहीत, आपल्या सभोवताली कुठल्या अडीअडचणी निर्माण केल्या जात आहेत हे जोपर्यंत बघणार नाही, तोपर्यंत उद्याचं भविष्य जे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचं शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रात आणण्याचं ठरवलं याला छेद दिला जाईल. भविष्यामध्ये मनुवादी विचारसरणीचं जर सरकार आपल्यावर राज्य करत राहिलं तर भविष्यामध्ये येणारा काळ हा अतिशय संकटाचा असेल. जे पूर्वीच्या काळामध्ये समाजाला वागणूक दिली जायची, जी घटनाकारांनी घटना लिहिली, आपलं आयुष्य खर्ची घातले आणि आपला समाज, आपला देश उभा करण्यासाठी प्रयत्न केला आहे, या सगळ्या गोष्टी कुठेतरी मागे पडल्या जातील आणि परत एकदा गुलामगिरीचं राज्य या देशावर येईल. हे सगळं जर बाजूला करायचं असेल तर सर्वात प्रथम तरुणांनी पुढं झालं पाहिजे असं पवार साहेबांचं म्हणणं आहे. आणि तो निरोप घेऊन पक्षाचा पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष म्हणून मी प्रत्येक तालुक्यात जात आहे आणि तरुणांना जागवण्याचा प्रयत्न करीत आहे.
2024 की क्या तैयारी सर क्या है?
2024ला जो काही सर्वे झालेला आहे, जो काही सर्वे आमच्या कानावर येतो आहे, त्याच्यामध्ये अल्पसंख्याक असतील, दलित असेल, OBC असेल, शेतकरी असेल, हा महाविकास आघाडीच्या NDA युती इंडियाच्या पाठीमागे उभे राहणार आहेत, इंडियाच्या पाठीमागे उभे राहणार आहेत. कारण हा जो शेतकरी आहे, युवक आहे, छोटा मोठा व्यावसायिक आहे, हा नागावला जातोय. शेतकऱ्यांमध्ये आज असंतुष्टपणा आहे, कारण त्यांना जे काही शेतीचा भाव मिळाला पाहिजे होता, त्यांची जे काही उदरनिर्वाह ज्या शेतीवरती अवलंबून आहे ती आज संपण्याच्या मार्गावरती आहेत. युवक कुठंतरी दोन पैशाच्या नोकरीला लागला पाहिजे होता. आज तुम्ही आजच घ्या तुम्ही की ज्या काही सरकारी नोकऱ्या भरती आहेत त्याला अक्षरशः टाळं फासलं जात आहे. पोरं 2-2, 4-4 वर्ष अभ्यास करतात, परीक्षा देतात आणि त्या भरत्याच नाही आहे. मग ती पोलीस भरती असेल, आरोग्य विभागाची भरती असेल, महानगरपालिकेतली भरती असेल, आणि या माध्यमातून मुलांची विचारसरणी कुठंतरी विस्कटली जाते, मुलं कुठंतरी भरकटली जातात. त्याचा परिणाम हे जे काल तुम्ही बघितलं आहे, कुठंतरी गोळीबार होतो, कुठंतरी खून होतो, अत्याचार होतो, त्यांच्या बुद्धीला, विचारांना भविष्यामध्ये जी चालना दिली पाहिजे ती दिली जात नाही. कुठंतरी धर्माच्या जातीच्या नावाखाली अडकवून आणि बेरोजगारीचं प्रमाण या महाराष्ट्रात, देशात वाढवण्याचं काम चाललं आहे. ह्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत आम्ही सर्वसाधारण माणसाला सांगत नाही, सर्वसाधारण माणूस त्याच्यावर विचार करत नाही, तोपर्यंत आपण हे सरकार बदलू शकत नाही. परंतु या सगळ्या गोष्टी जनसामान्यांच्या लक्षात आलेल्या आहेत. जनसामान्य माणूस आजही BJPकडे सगळे फोडलेत, तोडलेत, पक्ष फोडलेत, पक्षांच्या विभागणी केल्यात, अन्यायकारक निर्णय देत आहेत, तरी 35%च्या पुढे समाज हा त्यांच्या मागं गेलेला नाही. आजही तुम्ही जर चेक केलं तर 45 ते 50% मतदार हा आपल्या महाविकास आघाडीच्या मागे उभे आहेत. 2024ची तयारी खूप चांगली आहे. 100% दिंडोरी लोकसभेची जबाबदारी आणि नाशिक लोकसभेची जबाबदारी जिल्हाध्यक्ष म्हणून आमच्यावर आहेत आणि ही लोकसभेची तयारी दिंडोरी लोकसभेत उत्तमरित्या चालू आहेत. या दिंडोरी लोकसभेमध्ये असणारा अल्पसंख्याक माणूस, शेतकरी माणूस, आदिवासी माणूस हा पवार साहेबांच्या पाठीमागं आहेत. येणाऱ्या काळामध्ये जी लोकं फुटून गेलीत, ज्या लोकांनी अन्यायकारक निर्णय घेतले आणि जनतेला, मतदारांना फसवलेत, त्याची उत्तरं जनता त्यांना मतदानाच्या रूपातून 2024ला दिल्याशिवाय.